शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिवाळीच्या तोंडावरती सरकारने पाच मोठे निर्णय घेतले असून आता राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, दत्तात्रय भरणे. पत्रकारांशी बोलत असताना राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले असून आता राज्यातील एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. राज्यामध्ये पुन्हा पावसाचा इशारा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता राज्यामध्ये वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. हवामान खात्याची अत्यंत महत्त्वाची माहिती असून राज्यातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. अक्कलकोटसाठी ऑगस्ट महिन्याचे चौदा कोटी चार लाखांचे अनुदान प्राप्त. दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्यांना दिलासा. पंधरा हजार तीनशे बावन्न हेक्टर क्षेत्रावरती नुकसान झाले असून अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौदा कोटी रुपयांची रक्कम या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या तालुक्यातील आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून पैशांचे वितरण होणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. रब्बी पेरणीसाठी अनुदान वाटप सुरू. राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता बी बियाणे खरेदीसाठी सरकारच्या माध्यमातून हेक्टरी दहा हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की तीस हजार रुपयापर्यंत आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टी भागातील विहिरींच्या दुरुस्तीसाठी मदतीची प्रक्रिया कार्यान्वित. रोहेकडून शासन निर्णय जारी झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे वितरण करण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये शेती पिकांसह विहिरींचे देखील मोठे नुकसान झाले होते. अद्याप मदत नाही, दिवाळी कशी साजरी करायची, शेतकऱ्यांचा सरकारला सवाल पाहायला मिळत आहे. अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. आनंदाचा शिधा लाभार्थ्यांना यंदा मिळणार का? शासन स्तरावरून योजनेच्या अंमलबजावणी निर्णयाची लाभार्थ्यांना आता प्रतीक्षा. विविध योजनांसाठी जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड. जालना जिल्ह्यातील बेचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना मिळणार ट्रॅक्टरचा लाभ. लाभार्थ्यांना कागदपत्रे सादर करण्याचे आवाहन. दररोज पाच लाख लाडक्या बहिणींची ई के वाय सी प्रक्रिया. मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता ई के वाय सी आवश्यक. अतिवृष्टीमुळे कांद्याचे नुकसान. ऐन दिवाळीमध्ये शेतकरी संकटामध्ये, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची प्रतीक्षा कायम.
वेचणी अगोदरच कपाशीचा झाला पाचोळा, बळीराजाची दिवाळी अंधारामध्ये, शेतकरी संकटात. शेतकरी म्हटलं तर पैशांचं सोंग जमत नाही तर मंत्रिपदाची खुर्ची सोडा, बच्चू कडू यांची अजित पवार यांच्यावरती जोरदार टीका. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, एकवीसव्या हप्त्याची प्रक्रिया सुरू. केंद्र सरकारने एकवीसव्या हप्त्याची प्रक्रिया सुरू केली असून देशातील तीन राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाल्यानंतर लवकरच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, गेले तीन ते चार दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलेलं होतं. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असून दिवाळीपूर्वी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे वितरण होणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता बीड देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबाजोगाई, परळी, वडवणी आणि केज या देखील तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करू. ठिबक अनुदानासाठी केंद्राकडे तीनशे पंचेचाळीस कोटींचा प्रस्ताव. राज्यामध्ये शेतकऱ्यांना ठिबक अनुदान देण्यासाठी तीनशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या निधी मागणीचा प्रस्ताव लवकरच केंद्र शासनाकडे पाठवला जाणार आहे. हा निधी वेळेमध्ये मिळाल्यास शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी अनुदान वाटपाचा प्रयत्न राहील अशी माहिती समोर आली असून आता केंद्राकडे तीनशे पंचेचाळीस कोटींचा प्रस्ताव हा सादर करण्यामध्ये आला असून लवकरच दिलासा मिळणार. सांगलीमध्ये शेतकऱ्यांचा यल्लागार, सरसकट कर्जमाफीसाठी चक्काजाम. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी मोर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून कर्जमाफीची शेतकऱ्यांना आवश्यकता असून सरकारने शेतकऱ्यांची तातडीने कर्जमाफी करावी अशी मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. चौतीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांची कर्ज वसुली अखेर स्थगित, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले असून आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी आता मदतीचे पॅकेज जाहीर केल्यानंतर आता कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचे देखील आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. अबाबत चांदी प्रति किलो एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांवरती सणासुदीमुळे मागणी वाढल्यामुळे सोनेही विक्रमी पातळीवरती सध्या पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता दिवाळीच्या सणामुळे या ठिकाणी दरामध्ये चांगलीच वाढ.
शेती कर्जमाफीची अनिवार्यता. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेती कर्जमाफीची मागणी राज्यामध्ये पुन्हा जोर धरत आहे. शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना कर्जमाफी आता अटळ झाली आहे, हे मात्र आता खरं आहे. राज्य सरकारला आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करावीच लागणार आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरळ आणि सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सरकारच्या माध्यमातून जी काही माहिती समोर आली आहे त्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे वितरण सुरू झाले आहे. आता बघा, आज काही जिल्ह्यामध्ये, उद्या काही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती देण्यामध्ये आली असून आता दिवाळीपर्यंत सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्याचबरोबर आता बुलढाणा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, त्यानंतर देऊळगाव राजा, चिखली, मोताळा आणि खामगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून मदत जाहीर करण्यामध्ये आली असून बुलढाणा जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता मदतीचे वितरण होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांचे देखील आतोनात नुकसान झालेले होते, त्यानुसार शेतकऱ्यांना देखील मदतीची आवश्यकता होती. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होणार असा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. ई के वाय सी करण्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी आहे तर अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सूट देण्यामध्ये आली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी. ठाकरेंना रस्त्यावरती उतरू देणार नाही, फडणवीस स्पष्टच बोलले. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता उद्धव ठाकरे यांनी सरकारला रस्त्यावरती उतरण्याचा इशारा दिला आहे. मात्र त्याला प्रत्युत्तर देत असताना मुख्यमंत्री म्हणाले की ठाकरेंना रस्त्यावरतीच उतरू देणार नाही. पूरग्रस्त महिलांसाठी दिलासा. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी मुदत पंधरा दिवसांनी वाढवली आहे. सुरुवातीला दोन महिन्यांची मुदत दिल्यानंतर आता पंधरा दिवसांनी अजून या ठिकाणी मुदत वाढवण्यामध्ये आली असल्याची माहिती आहे. रब्बीसाठीची मदत एस डी आर एफ मधून अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी देण्यात येणारे प्रति हेक्टरी दहा हजार रुपये मदत कृषी विभागाऐवजी आता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून देण्यास आता सरकारने मान्यता दिली आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत जमा होणार आहे.
केलेला, ज्यातले एकवीस हजार कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत.
म्हणजेच की प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अशी या ठिकाणी आता तीस हजार रुपये हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचा सरकारचा निर्णय.
म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, त्यानंतर खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि फुलंब्री या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून मदतीचे पॅकेज जाहीर झाले असून या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अनेक सवलती लागू.
पुढील सहा दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास झपाट्याने सुरू असून या ठिकाणी आता जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पावसाचा जोर कमी झाला असला तरी आता या ठिकाणी येत्या पुढील सहा दिवसांमध्ये राज्यामध्ये चांगलाच पाऊस बरसण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. सध्या जर विचार केला तर आता पुढील सहा दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरणासह जोरदार पावसाची शक्यता आहे. एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट, बारा हजार रुपये बारा हजार पाचशे रुपये दिवाळी अग्रिम मिळणार. वेतनवाढीच्या फरकाचा हप्ता आता वेतनसोबत देण्यामध्ये येणार असल्याची घोषणा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट आणि बारा हजार पाचशे रुपये अग्रिम मिळणार आहे. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील अनेक भागांमध्ये या ठिकाणी मदतीचे वितरण सुरू झाले असून मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले तीन ते चार दिवसांपूर्वी तीनशे कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असून अजून या ठिकाणी मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदतीचे वितरण सुरू झाले आहे. टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. आज काय शेतकऱ्यांच्या खात्यावरती, उद्या काय शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशी रक्कम जमा होत आहे. पोस्ट खात्याची भरारी थेट ड्रोनने पोहोचवणार पत्र, नागरिकांना जीवनरेखा मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर गडचिरोली जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आता पोस्ट खात्याची भरारी पाहायला मिळत असून आता ड्रोनद्वारे या ठिकाणी पत्र पाठवण्यामध्ये येणार असल्यामुळे नागरिकांना आता जीवनरेखा मिळणार. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि हे जे पॅकेज आहे ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी सरकारने मान्यता दिली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिवाळीपर्यंत रक्कम जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, येत्या पाच ते सात दिवसांमध्ये जर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जर जमा झाला नाही तर तुम्ही त्या ठिकाणी एक काम करू शकता. आता कोणतं काम करायचं तर बघा, तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीसाठी तुम्ही कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता. लक्षपूर्वक पाहत चला, जर तुमच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जर जमा झाला नाही तर तुम्ही त्या ठिकाणी कृषी सहाय्यकाशी संपर्क साधू शकता. एकतीस हजार कोटींचा पॅकेज ही सर्वात मोठी थाप. उद्धव ठाकरे पुनर्गठन नको, संपूर्ण कर्जमाफी द्या. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा उद्धव ठाकरेंचा इशारा. धामणगाव रेल्वे रेल्वे बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार एकशे दहा रुपयांचा दर सीसीआयकडून राज्यामध्ये आता खरेदी देखील सुरू करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर धामणगाव रेल्वे बाजार समितीमध्ये सात हजार एकशे दहा रुपयांचा दर आहे.
रब्बीसाठी मदत एस डी आर एफ मधून या ठिकाणी आता करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की तीस हजार रुपयापर्यंत शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. आता केवळ तीस दिवसांमध्ये जमीन मोजणीचा निपटारा. सध्या जर पाहायला गेलं तर महसूल विभागाचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. जमीन मोजणीचा निपटारा आता केवळ तीस दिवसांमध्ये. महसूल विभाग आता खासगी भूमा भूपकांची या ठिकाणी मदत घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. महसूल मंत्र्यांनी देखील अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून शेतकऱ्यांना आता दिलासा. बळीराजाला अतिवृष्टीचा फटका, हेक्टरी फक्त सत्तेचाळीस किलो किलो सोयाबीन. धाराशिव जिल्ह्याची अपडेट पाहायला मिळत आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये या ठिकाणी आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मदती मदतीची अत्यंत आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांची माहिती पाहायला मिळत आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलं तर अद्याप देखील बहुतांश शेतकरी मदतीपासून वंचित राहिले असल्याची या ठिकाणी माहिती आहे. शेतकऱ्यांना मदतीची अत्यंत गरज असून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे वितरण करण्यामध्ये येत असल्याची माहिती आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये अद्याप देखील बहुतांश शेतकरी नुकसान भरपाई तसंच पीक विम्यापासून वंचित राहिले असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी या ठिकाणी आता सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करा करण्यामध्ये यावी अशी मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.